Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अशा काही चुकीच्या गोष्टी केल्यामुळे आपण कधीच श्रीमंत होत नाही. अशा काही व्यक्ती आहेत की ज्यांच्याकडून ह्या चुका वारंवार होतात आणि या चुकांमुळे काय होतं की आपण जे काही कष्ट करत आहोत त्याला यश मिळत नाही. तर अशा कोणत्या चुका आहे, अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्या आपल्याकडून घडतात आणि त्याच्यामुळे आपण जे पण काही काम करतो त्याच्यामध्ये आपल्याला यश मिळत नाही. चला तर मग लगेचच बघूया. पण तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर इतरांसोबत शेअर करा. सर्वात पहिली गोष्ट, जी व्यक्ती मळकट कपडे घालते, घाणेरडे किंवा खराब झालेले जे कपडे असतात, एकदा घालून झालेले कपडे आपण परत परत घालत असाल तर अशा वेळी माता लक्ष्मी कधीच आपल्यावरती प्रसन्न राहत नाही किंवा त्या व्यक्तीच्या घरी कधीच माता लक्ष्मी स्थिर राहत नाही. जर तुमचा व्यवसाय असा आहे की तुमचे कपडे मळत असतील किंवा खराब होत असतील किंवा तुम्ही घातलेले कपडे मळकट होत असतील, कधी कधी काहींचं काम असं असतं की त्याच्यामध्ये कपडे जे आहे ते खराब होतात, तर जे परिश्रमाचं काम करत आहात तर परिश्रम किंवा कष्ट हे जे आहे ते ईश्वराचंच एक रूप आहे आणि म्हणून कष्ट करताना जर तुमचे कपडे घाण होत असतील तर ते मान्य आहे. मात्र कष्टाची कामं न करता सुद्धा जे लोक आळस म्हणून मळकट कपडे घालतात किंवा मग धुवायचा कंटाळा येतो म्हणून मळकट कपडे घालतात तर ते आयुष्यात कधीच श्रीमंत होत नाही. तर याच्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा, विशेषतः महिलांनी, कारण आपण आपल्या घरातल्या सर्वांचेच कपडे धुण्याचं काम करत असतो. तर ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की मळकट कपडे कुणालाही घालायला देऊ नका. त्याच्यानंतर दुसऱ्या अशा व्यक्ती आहेत, दोन नंबरची गोष्ट आहे ती म्हणजे ज्या व्यक्तीची वाणी कठोर असते, ज्यांच्या तोंडून नेहमी अपशब्दच बाहेर पडतात, दुसऱ्या संबंधी वारंवार वाईट बोललं जातं, शिव्या शाप येत असतात किंवा वारंवार एखाद्या व्यक्तीला नको त्या कारणामुळे दुखावलं जातं, सतत एखाद्या व्यक्तीच्या तोंडामध्ये वाईट भावना असतात. कधी कधी आपल्या आयुष्यामध्ये अशा व्यक्ती असतात ना, त्यांच्यासोबत आपली बोलण्याची पण इच्छा होत नाही, फक्त एक मजबुरी म्हणून आपण बोलत असतो. अशा ज्या कठोर वाणीच्या ज्या व्यक्ती असतात त्यांच्याकडे सुद्धा कधीच संपत्ती टिकत नाही, त्यांच्यावरती सुद्धा माता लक्ष्मी कधीच प्रसन्न होत नाही. त्याच्यामुळे आपली जर वाणी कठोर असेल, आपल्या बोलण्याचा जर इतरांना त्रास होत असेल तर आपण सत स्वतः सुधारून घेण्याची गरज आहे. नेहमी चांगल्या प्रेमळ भावनेने सुद्धा आपण सगळ्या गोष्टी सांगू शकतो. काही लोकांना काही गोष्टी सांगायच्या असतात परंतु त्या नेहमी उद्धटपणे, उर्मटपणे सांगतात. आता ज्या गोष्टी सांगायच्या आहेत त्या प्रेमाने जरी सांगितल्या तरी पण त्या पूर्ण होतात, परंतु काहींना तशी सवय असते. तर ही सवय जर तुमच्यामध्ये सुद्धा कुणाला असेल तर ती सवय मोडून टाका, ती सवय सोडून द्या. तिसरी गोष्ट आहे जी आपल्याकडून होऊ शकते ती म्हणजे सूर्योदयाच्या वेळी किंवा सूर्यास्ताच्या वेळी झोपलेली व्यक्ती कधीच श्रीमंत होत नाही.
सूर्योदय म्हणजे काय, तर जेव्हा सूर्य उगवतो तेव्हा, तर आपण ब्रह्ममुहूर्तावर उठायला पाहिजे खरं तर, परंतु आताच्या सध्याच्या काळामध्ये कोणीही ब्रह्ममुहूर्तावर उठत नाही. परंतु आपलं पाच असेल, सहा असेल, साडेपाच असेल या वेळेत तरी आपण उठायला हवं. धर्मशास्त्रामध्ये असं सांगितलं जातं की ब्रह्ममुहूर्तावर उठणं शक्य नसेल तर कमीत कमी सूर्योदय होण्यापूर्वी नक्की उठावं. कार्य कारण असं म्हटलं जातं की जी व्यक्ती सूर्योदयाच्या नंतर उठते आणि जी व्यक्ती सूर्यास्त होण्याच्या वेळेला सुद्धा झोपलेली असते अशा व्यक्तीवरती माता लक्ष्मी कधीच प्रसन्न होत नाही आणि ती व्यक्ती कितीही कष्ट करू द्यात आयुष्यात श्रीमंत होत नाही. आणि सूर्योदयाच्या वेळी जी व्यक्ती झोपते तर माता लक्ष्मीच्या आगमनाची वेळ सूर्योदय असते आणि त्याचबरोबर सूर्यास्ताच्या वेळीसुद्धा माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येते. आणि या दोन वेळेला आपल्या घरातलं वातावरण जे आहे तो इतकं प्रसन्न असलं पाहिजे की ज्या प्रसन्नतेमुळे माता लक्ष्मीसुद्धा आपण जे काही कार्य करत आहात त्याच्यामध्ये तुम्हाला सफल करतील. तर त्याच्यामुळे या कालावधीमध्ये ह्या गोष्टी ज्या आहेत त्या नक्की पाळा. चौथी गोष्ट आहे ती ज्या व्यक्ती पाय न धुताच झोपतात, अस्वच्छ पायांनी झोपतात, अशा व्यक्तींच्या घरामध्ये रोगराई वाढते, आजार वाढतात आणि त्याचा भरपूर पैसा, बक्कळ पैसा जो आहे किंवा पुष्कळ धन जे आहे ते आरोग्यासाठीच खर्च होतं. आजारपणासाठी आपलं आपला पैसा जो आहे तो खर्च होत असतो. असा अनुभव आपल्यालासुद्धा येत असेल की आजारपणामध्येच आपलं निम्म इन्कम जे आहे ते आजारपणामध्ये चाललेलं आहे. तर नेहमी झोपताना स्वच्छ होऊन म्हणजे हातपाय तोंड धुवूनच झोपायला जायला हवं. ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि त्याचबरोबर कधीही ओले पाय जे असतात ते ओले पाय घेऊन आपण झोपायचं नाही. पाय धुतल्यानंतर ते स्वच्छ पुसून काढा आणि त्याच्यानंतरच आपण झोपायला जायचं आहे. कारण ज्या व्यक्तीच्या घरामध्ये झोपायला जाताना पाय ओले असतील तरीसुद्धा अशा व्यक्तींच्या घरामध्ये माता लक्ष्मी कधीच प्रसन्न नसते. आणि लोक जे आहेत ते बरेचसे लोक असे ओल्या पायांनी झोपून घेतात तर त्यांनासुद्धा नशीब कधीच साथ देत नाही. म्हणजे पाय धुवायचे पण आहेत आणि पाय पुसायचे पण आहेत, त्याच्याच नंतर आपल्याला झोपायचं आहे. अनेक जण या गोष्टींवरती विश्वाससुद्धा ठेवत नाही, परंतु या गोष्टी ज्या आहेत त्या खऱ्या आहेत, शास्त्रामध्ये तसं सांगितलं जातं. पाचवी महत्त्वाची गोष्ट आहे की जेव्हा पण आपण डोक्याला तेल लावतो तर ते उरलेलं जे तेल आहे ते कधीही आपल्या हातांना, पायांना किंवा इतर अवयवांना लावू नये. आपल्यापैकी बऱ्याच जणांना अशी सवय असते की डोक्याला तेल लावताना उरलेलं तेल हे आपण हाताला, पायाला लावून देतो. हिंदू धर्मशास्त्रामध्ये अशा व्यक्तींच्या जीवनामध्ये महालक्ष्मीचं स्थान कधीच निर्माण होत नाही. अजून एक गोष्ट महत्त्वाची, जे लोक चालता चालता त्यांच्या नखांनी गवत उपटतात, बसल्या बसल्या जमीन उकरतात आपल्या नखांनी, या व्यक्तीच्या जीवनामध्ये सुद्धा पैसा कधीच टिकत नाही. या गोष्टी अविश्वसनीय वाटत नाही, विश्वास लवकर बसत नाही. आपल्या ऋषीमुनींनी अनेक वर्षांची साधना करून, अनेक वर्षांच्या अनुभवांचा सार एकत्र करून या गोष्टी आपल्यासाठी लिहिलेल्या आहेत, सांगितलेल्या आहेत.
तर अशा या ज्या गोष्टी आहेत ते नियम खरं तर आपल्याला बऱ्याच वेळा असं वाटतं की हे खोटे असतील, परंतु जर आपल्याला माहीत आहे की यांनी जर काही वाईट घडत आहे किंवा वाईट होत असेल तर हे नियम पाळण्याला अजिबात हरकत नाही किंवा ह्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण चुकूनही करू नका. I hope दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.